नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती व बागायती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. त्यातील डाळिंब हे राज्यातील महत्त्वाचं फळ आहे आणि अतिवृष्टीचा त्यालाही मोठा फटका बसलाय. अशा परिस्थितीत डाळिंबाच्या बागांची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. योग्य उपाययोजना आणि फवारण्यांच्या आधारे शेतकरी डाळिंबाचं उत्पादन वाचवू शकतात. डाळिंबाच्या बागा वेगवेगळ्या अवस्थेमध्ये आहेत. त्यांच्या अवस्था आणि नुकसानानुसार त्यावर उपाययोजना कराव्या लागतात. त्यासाठी पावसानंतर डाळिंबाच्या बागेत कोणत्या उपाययोजना कराव्या, कोणत्या नुकसानीसाठी कोणत्या फवारण्या आवश्यक आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात फांद्या किंवा फळांचं नुकसान झालं असल्यास काय करावं ते. पाऊस थांबल्यावर खराब झालेली फळं काढून टाकावीत आणि तुटलेल्या फांद्या कंपोस्ट खड्ड्यात टाकाव्यात. तसंच छाटलेल्या भागांवर दहा टक्के बोर्डो पेस्ट लावावी. त्यानंतर एक टक्के बोर्डो मिश्रणाची फवारणी करावी आणि झाडाला हलक्या प्रमाणात खतं द्यावीत आणि पिकाला विश्रांती द्यावी. मात्र पुढील हंगामासाठी किंवा बहरासाठी एकात्मिक कीड रोग नियंत्रणाच्या पद्धतीचं पालन करावं. काढणीसाठी तयार असलेली फळं जर खराब झाली नसतील किंवा सडलेली नसतील तर त्यांची काढणी करून लवकर विक्री करावी. काढणीपूर्वी दोन ग्रॅम प्रति लिटर बोरिक ऍसिडची फवारणी करावी, जेणेकरून डाळिंबांच्या सालीवर जखम असलेल्या फळांमध्ये कुजण्याची प्रक्रिया थांबण्यास मदत होईल. या उलट जास्त खराब झालेली फळं कंपोस्ट खड्ड्यात टाकावी. तसंच ही फळं बियाणांपासून तेल काढण्यासाठी वापरली जाऊ शकतात. काही कंपन्यांकडे व्हर्जिन डाळिंब बियांच्या तेलासाठी विकली किंवा वापरली जाऊ शकतात. बागेतील फळ एक महिन्यानंतर काढणीसाठी येणार असतील तर त्याला योग्य फवारण्या कराव्यात. तसंच फळं लिंबूच्या आकाराची असतील आणि झाडावरील पंच्याहत्तर टक्के म्हणजेच एकूण फळांच्या पाऊण भाग फळे खराब झाली असतील तर सर्व फळे काढून टाकावीत आणि पुढील बहरासाठी म्हणजे जून जुलैसाठी तयारी करणं चांगलं राहील. पण जर पंचवीस टक्क्यापेक्षा किंवा त्यापेक्षा कमी फळं खराब झाली असतील तर खराब झालेली फळं काढून टाकावीत आणि बाकी फळांना पुढे सांगितल्या जाणाऱ्या फवारण्या कराव्या. त्यानंतर एकात्मिक कीड रोग नियंत्रण पद्धतीच्या वेळापत्रकाचं पालन करावं. जर झाडामध्ये सध्या फुलोरा किंवा फळधारणा सुरू झाली असेल तर बाधित फुलांच्या कळ्या किंवा फळं काढून टाकावी. सोबत पुढे दिलेल्या फवारण्या कराव्यात. यानंतर जास्त फुलोरा आणि फळधारणेसाठी वाट बघावी. समाधानकारक फुलोरा आणि फळधारणा दिसल्यास पीक संरक्षणाच्या एकात्मिक पद्धती सुरू ठेवाव्यात. फुलांची गळ थांबवण्यासाठी शून्य पूर्णांक तीन ग्रॅम प्रति लिटर सॅलिसिलिक ऍसिडची संध्याकाळी पंधरा दिवसांच्या अंतराने दोनदा फवारणी करावी आणि शंभर लिटर पाण्यात तेवीस मिली एन ए ए ची फवारणी करावी. तर पंधरा दिवसानंतर शंभर लिटर पाण्यात दोन ग्रॅम सहा बी एच ची फवारणी करावी. अतिवृष्टीनंतरच्या फवारण्या. पाऊस थांबल्यानंतर लवकरात लवकर बोरिक ऍसिड दोन ग्रॅम प्रति लिटर अधिक झिंक सल्फेट दोन पूर्णांक पाच ग्रॅम प्रति अधिक क्विक लाईम एक पूर्णांक पंचवीस ग्रॅम प्रति लिटर अधिक मँकोझेम दोन पूर्णांक पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. त्यानंतर सात ते दहा दिवसांनी कार्बनडाझिम पंधरा टक्के डब्ल्यू पी म्हणजेच विरघळणारी भुकटी दोन ग्रॅम प्रति लिटर अधिक ब्रोनोपोल पंच्याण्णव टक्के शून्य पूर्णांक पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावं. तसंच युरिया चाळीस ग्रॅम अधिक शून्य बावन्न चौतीस मोनोपोटॅशियम फॉस्फेट वीस ग्रॅम अधिक शून्य शून्य पन्नास पोटॅशियम सल्फेट पंधरा ग्रॅम अधिक ह्युमिनिक ॲसिड दहा मिली प्रति झाड अळवणी करावी. यानंतर दहा ते तेरा दिवसांनी एकदा सॅलिसिलिक ॲसिड तीस ग्रॅम प्रति लिटर शंभर लिटर पाण्यात मिसळून फवारावी. अतिवृष्टीच्या दोन आठवड्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्यांचं मिश्रण दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून पिकाला द्यावं. ज्या झाडांमध्ये करपा रोगाचा प्रादुर्भाव आढळतोय अशा झाडांवर स्पेट्रोमायसिन सल्फेट नव्वद टक्के अधिक टेट्रासॅलिटिक हायड्रोक्लोराईड दहा टक्के शून्य पूर्णांक पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.